आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. स्वर्गीय फुटरमलजी सरेमलजी जैन यांच्या स्मरणार्थ मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन. लायन्स क्लब नागोठणेतर्फे व लायन प्रकाश जैन यांच्या सौजन्याने मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न. लायन्स क्लबचा CSR fund म्हणजे घिसूशेठ जैन, Lions secretary doctor Anil Gite, Nagothane Roshan Patki. Lions club of Nagothane व आर झुंझुनवाला शंकरा I hospital, Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय फुटरमलजी सरेमलजी जैन यांच्या स्मरणार्थ नागोठणे येथील प्रतिष्ठित नागरिक व लायन्स क्लबचे चार्टर्ड प्रेसिडेंट प्रकाश जैन यांच्या सौजन्याने बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी ठीक 10 वाजता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बालोद्यान कचेरी शाळेसमोर नागोठणे येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. हे शिबिर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी आयोजित करण्यात येत असल्याची माहिती लायन डॉक्टर अनिल गीते यांनी दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लायन क्लबचे अध्यक्ष सखाराम ताडकर, उपाध्यक्ष विशाल शिंदे, सेक्रेटरी डॉक्टर अनिल गीते, खजिनदार दीपक गायकवाड यांच्यासह chartered president lion Prakash Jain, MJF lion Sudhakar Jauke, lion Vilas Chaulkar, Vijay Shahasane, lion Jairam Pawar sir, Yashwant Chitre, Sujata Jauke, Siddhesh Kale, Deepak Lonari, Deepika Gaikwad, Vidya Mhatre, Santosh Shahasane, Pandurang Shinde, Vinod Sawant आदी ग्रामस्थ, रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी 45 इतके रुग्ण तपासण्यात आले. त्यातून 12 इतके रुग्ण झुंझुनवाला शंकर I hospital, Navin Panvel येथे मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी रवाना करण्यात आले. यावेळी शंकरा I hospital यांच्याकडून डॉक्टर अविनाश पाणीग्राही यांच्यासह टीम लीडर विजय बामणे, हर्षवी शिंदे व प्राजक्ता गायकवाड या त्यांच्या टीमने रुग्ण तपासणी केली. यावेळी जयराम पवार सर, दीपक गायकवाड, प्रकाश जैन, डॉक्टर अनिल गीते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन लायन विजय शहासने व आभार प्रदर्शन लायन सेक्रेटरी डॉक्टर अनिल गीते यांनी केले. त्याचप्रमाणे लायन सेक्रेटरी डॉक्टर अनिल गीते यांनी आपल्या भाषणात उपस्थित रुग्णांना शस्त्रक्रियेच्या आधी कोणती खबरदारी घ्यावी व शस्त्रक्रियेनंतर कोणती खबरदारी घ्यावी याबाबत विशेष मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर अनिल गीते यांनी आपल्या भाषणात घिसूशेठ जैन उर्फ प्रकाश जैन हे म्हणजे आमच्या लायन्स क्लबचे CSR fund आहेत, जिथे कमी तिथे मी, अशी ग्वाही त्यांनी लायन्स क्लबला दिली आहे. कोणताही कार्यक्रम असेल, तिथे कोणत्याही प्रकारची उणीव भासली तर सन्माननीय घिसूशेठ जैन हे तत्परतेने मदतीसाठी पुढे येतात. त्याचप्रमाणे जयराम पवार सर यांनी आपल्या भाषणात कैलासवासी सरेमल प्रतापमल जैन यांच्या गावाबद्दलचे असलेले योगदान याबद्दल माहिती दिली. अन्नदान असो किंवा शिक्षण क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रात ते नेहमी मदतीसाठी अग्रेसर असतात, अशी दानशूर व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती होती, अशी माहिती दिली.
5-7 वर्षापूर्वी घेतली होती आणि मी आमची DG visit असते त्या ठिकाणी कर्जतला होती, तर तिथे मला त्यांनी सवाल विचारला की तुम्ही दुसऱ्यांदा का चेअरमन झालेत? म्हणजे त्यांचा विचारण्याचा रोख असा होता की लायन्स क्लबमध्ये दुसरा माणूस नाही का कॅपेबल, की दरवर्षी लायन्स क्लबची अशी ही थेरी आहे की तिथे चेअरमन हा आणि चेअरमन, सेक्रेटरी, खजिनदार हे बदलले गेले पाहिजे, ताकी त्यांना लिडरशिप भेटली पाहिजे, हा मेन उद्देश असतो. त्यासाठी त्यांनी मला तो प्रश्न विचारला होता. पण त्यांना मी सांगितलं की लायन्स क्लबला आमच्या 25 वर्ष पूर्ण झालेत आणि त्यासाठी परत मीच इच्छा व्यक्त केली होती आणि सर्वांनी त्यांना पाठिंबा दिला होता, म्हणून मी अध्यक्ष झालो.
की त्याच्यामार्फत सामाजिक काही ॲक्टिव्हिटी राबवल्या जातात. तसंच आमचा एक CSR fund म्हणजे आमचे घिसू शेठ, लायन्स क्लबचा एक CSR fund म्हणजे घिसू शेठ. त्यांनी मला सांगितलं की यावर्षी कुठलीही ॲक्टिव्हिटी कमी काही झालं तर सर्वात प्रथम माझं नाव द्यायचं, मला विचारायचं सुद्धा नाही. त्यांनी मला सांगितलं की जिथे कमी तिथे मी आहे. ही जी त्यांनी मला यावर्षी जी ग्वाही दिली त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि शतशः धन्यवाद मानतो की तुमच्या रक्तामध्ये तुमच्या आईवडिलांकडून जे काही समाजासाठी ऋण फेडणारे जे गुण आलेले आहेत, ती तुमची पुढे अजून सर्वांगीण येणारी पिढी आहे ती तिच्याही रक्तात येवो अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि त्यांच्याबरोबरची मी इथे धन्यवाद मानतो. तर सर्वप्रथम म्हणजे इथे आपण जमला त्यांच्या इथे मी सर्वांच्या इथे आभार मानतो की खरोखर आता इलेक्शनचे वारे आहेत आणि लोकसभेचे, विधानसभेचे वारे वेगळे असतात, पण जेव्हा जिल्हा परिषद, पंचायत समितीचे वारे असतात तेव्हा प्रत्येक प्रत्येक नागरिकाच्या अंगात उत्साह संचारलेला असतो की माझ्या गावातून कशी सीट येईल किंवा हे. तरीसुद्धा तेही सगळे बाजूला ठेवून तुम्ही इथे कॅम्पसाठी उपस्थित झालात, त्याबद्दल इथे मी प्रथमतः तुमचे इथे आभार मानतो. आणि मी एकच इथे विनंती करतो की इथे जाताना जेव्हा ऑपरेशनसाठी आपण जेव्हा जाणार आहोत तर ते जाताना इथे आपण सगळी प्रत्येकाची जी काही व्यसनं आहेत किंवा ज्या काही आजार आहेत किंवा काय, ते इथे सोडून जायचे आहेत. म्हणजे आजार सोडून जायचे नाहीत, पण व्यसनं असणार ज्या काही वाईट सवयी आहेत त्या इथे सोडून जायच्या आहेत. जाताना आपल्या आधार card, PAN card, Aadhaar card, ration कार्डची झेरॉक्स सोबत घेऊन जायचे आहे आणि इथे होणारे ऑपरेशन हे आपले मोफत असणार आहेत. आम्हाला अभिमान वाटतो की इथे शंकर I हॉस्पिटलचे आम्ही इथे पार्टनर असू की त्यांनी जो एक अभियान राबवलेला आहे की रायगड जिल्हा मोतीबिंदू मुक्त अभियान आणि गेले 3 वर्ष सातत्याने आम्ही त्यांच्याबरोबर काम करत आहोत आणि आतापर्यंतही एकही ऑपरेशन आमचं असं फेल झालेलं नाही आहे की
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.